Doctor R R G Swami साहेब यांचा आज वाढदिवस शहात्तरमधून ते सत्याहत्तरमध्ये येत आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तमराव कुलकर्णी, सुप्रभातचे अध्यक्ष लक्ष्मण, सचिव जीवन, संघटक अशोक कोत्तावार, त्रिमूर्ती दादारावजी, सर्व ज्येष्ठ सदस्य आणि आपण सर्व.
स्वामी साहेबाबद्दल एक दोन तीन गोष्टी बोलतो. आता जवळपास सदोतीस वर्षाचा आमचा अडतीस वर्षाचा सहवास होतोय. कुणाचा जन्म कुठल्या कुटुंबात व्हावा, कुणाच्या पोटी व्हावा, कुठल्या जातीत व्हावा किंवा कुठल्या धर्मात व्हावा हे आपल्या हाती नसतं. स्वामी साहेबाचं कुटुंब अत्यंत गरीब घराण्यात झालं. जंगम समाजात जन्मलेला एक मुलगा की ज्या समाजाची पीठाचीच लढाई आहे, आता कुठं थोडीफार कमी झाल्यासारखी वाटते की जंगम समाजाची काय परिस्थिती, पूजा अर्चा किंवा सकाळी भिक्षा मागणं, पण त्या अशाही परिस्थितीत त्यांनी शिक्षण कसं घेतलं एम जे इंगोले साहेबांनी सांगितलं. मी त्यांच्यासाठी नेहमी एक वाक्य वापरतो, पीठ ते विद्यापीठ. जे डॉक्टर झाले, मुखेडला आले, पन्नास बावन्न वर्ष, परवा आम्ही डॉक्टरांनी ज्येष्ठ धन्वंतरीचा सन्मान केला. संघर्षपूर्ण वादळी वादळी म्हणण्यापेक्षा संघर्षपूर्ण प्रवास आहे. काही लोक त्यांना जन्मताच थोडे गर्भश्रीमंत असतात, त्यांना काही फार काही कष्ट किंवा यातना होत नाहीत. पण काही लोकांना लहानपणापासून जन्मापासूनच यातनेला समोर जावं लागतं. त्यातले बरेच लोक प्रवाहाच्या बाजूला जातात, पण यातना सहन करून प्रगती करणारे फार मोजके असतात. एम जे महाराज त्यातले, त्यांनी दीर्घकाळ प्रॅक्टिस केली, मुलं डॉक्टर झाले, सुना शिकवल्या. ज्याला शिक्षणाचं महत्त्व, काल सावित्रीबाई फुले यांची जयंती झाली. महात्मा फुले, सावित्री, ती फातेमा बी, शाहू महाराज, बाबासाहेब, या खरं म्हणजे मी डॉक्टर होताना, तुम्ही डॉक्टर होताना, सगळेजण शिकताना या महापुरुषांनी केलेलं कार्य ते आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. इवन दादाराव जरी म्हणजे इतरांना शिकवत असले तरी हे स्तोत्र त्या सावित्रीबाईपासून आले आणि ती प्रेरणा डॉक्टर स्वामी यांच्या जीवनात आली. काही कुटुंबामध्ये खूप सुख असतं, पण एखाद्या कुटुंबात पुढच्या कितीतरी पिढ्यासाठी एकाला बीज व्हावं लागतं. आपल्याकडं बीज भाषण आहे, अजून बीजारोपण आहे, असे बीज शब्द, बीजांड आहे.
मला मी असं म्हणेल की बाबा ह्या स्वामी खानदानासाठी डॉक्टर आर जी स्वामींनी बीजारोपण केलं. एखाद्या बियाला स्वतःला गाडून घ्यावं लागते तेव्हाच ते झाड तयार होते आणि मग त्या झाडाच्या सावलीत फांद्यामध्ये बाकीच्या पुढच्या पिढ्या सुखानं नांदतात. तसं स्वामी डॉक्टरांनी स्वतःला एक बीजांडासारखं स्वतःला गाडून घेतलं, म्हणून आज त्यांची मुलं, सुना सुना नातू आता हे पुढच्या पिढ्या दिसतात. त्यांची मैत्री आगाध आहे. त्रिमूर्तीची मैत्री मुखेड काय परिसरात चर्चेचा विषय आहे. ही मूर् मैत्री त्याग, सहनशीलता याच्यावरच अवलंबून असते. एकमेकाच्या सुखदुःखात काही लोक स्वतःला व्यक्त करत नाहीत आणि रिक्त होत नाहीत आणि मग तणाव वाढत जातो. पण हे तिघं एकमेकासमोर व्यक्त होतात. सुखापेक्षा दुःख अधिक व्यक्त केलं तर हलकं होतं. ती मैत्री खूप अगाध आहे. सामाजिक प्रवाहात आहेत. हा माणूस समाजाच्या विरुद्ध कधी दूर गेला नाही. आपल्या कुवतीनुसार, आपल्या कमाईनुसार ते सदैव सामाजिक योगदान देत असतात. हे मी सातत्यानं पाहतो. शांत स्वभावी आहेत, मृदभाषी आहेत. त्यांच्या आईला ते माझ्याकडे घेऊन यायचे. श्रावण बाळासारखं त्यांनी पाठीवर घेऊन त्यांना बऱ्याच तीर्थक्षेत्र केलेत. तर हे असं एक समर्पित जीवन थोडक्यामध्ये म्हणायला हरकत नाही की एखाद्या छोट्या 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 वंचित समाजातून मोठं होणं फार अवघड आहे दादाराव. त्याला संघर्ष काही सोपा नसतो आणि शेवटी मोठं व्हायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. आणि हे शिक्षणाचं महत्त्व त्यांच्या आई वडिलांनी जाणवलं. त्या काळात एम जेच्या कुटुंबांनी त्यांना साथ दिली, सीतानगरी साहेबांनी साथ दिली, म्हणून ह्या साऱ्या गोष्टी शक्य झाल्या. जीवनामध्ये खरं म्हणजे आता खूप काही गोष्टी परिस्थितीनुसार करता येत नाहीत. आपण त्यांना नेहमी म्हणतो मी दादा की, पण एक स्टेज अशी आहे महाराज की आता स्वतःसाठी जगण्याची पण वेळ आली. आता सगळ्याचीच आली, जे साठीच्या पुढं आलेत त्यांनी सगळ्यांनी थोडंफार तरी स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करावा. मग त्यात तुमचं आरोग्य आलं, तुमचं चिंतन आलं, जबाबदाऱ्या काही मरेपर्यंत संपत नाहीत. मुलं झाले की लेकरं नातू होतात, नातू झाले की त्यांचे प्रश्न येतात आणि हा भगवंतानं निर्माण केलेला प्रवाह आहे. स्वामी साहेबाचं आरोग्य जर वाढवायचं असेल तर शिवानंदची मोठी जबाबदारी आहे, त्या गजाननची आहे, विवेकानंदाची आहे, सगळे आनंद त्यांच्या घरात आहेत. या सगळ्या आनंदाने आनंदाची निर्मिती करावी आणि डॉक्टर आर जी स्वामी यांचं आयुष्य वाढवावं. Shivanand, are you listening to me? तर कसं असतं की संतती सुख हे सुद्धा माणसाला खूप गोष्टी रिलॅक्स करत असतं आणि ते पुढच्या उर्वरित जीवनासाठी प्रेरक ठरतं.
तर सगळी गोष्टी मनात ठेवून, सगळ्या गोष्टी गिळून स्वामी साहेबांचं आरोग्य आजही अबाधित आहे. सत्याहत्तर. कुणाला किती आरोग्य लाभलंय हे आपण सांगू शकत नाही, पण एक महाराज त्या कुटुंबासाठी युधिष्ठिरासारखं राहतात. कोणाला बोलणार नाही, कोणाला टाकून बोलणार नाही आणि स्वतःचं दुःख कधी प्रगटही करत नाहीत. ते इतरांच्या सुखात नेहमी असतात. आणि मला त्यांचा सदैव अभिमान याच्यासाठी वाटतो. आता कुठं जंगम समाजातले प्रगती करणारे लोक उत्तमराव तुम्ही पाहिले असतील, तुम्ही सगळ्यांनीच पाहिले असतील, पण आज बावन्न म्हणजे साठ वर्षापूर्वी शिक्षण घेऊन एखादा माणूस मोठा हो नाव, मी माझ्या लहानपणी तो काठी झोळी घेऊन येणारा जंगमच पाहिला होता. असं वंचित हे ते असे लोक पाहिले की ते खरं कौतुकाचं आहे. आणि मी तुम्हाला अभिमानानं सांगतो दादाराव, हा संविधानाचा विजय आहे.
क्या बात है.
Am I right?
Yes.
की भारतीय लोकशाहीनं काय दिलं, दिलीप पुंडे दिला, आर जी स्वामी दिले, या सुविधा या वंचिताच्या जगण्यात थोडा प्रकाश आला म्हणून आज डॉक्टर स्वामी सारखे लोक दिसतात. नाहीतर आजादी तो मिली थी आधी रात में, अब तक सबेरा क्यों नहीं हुआ, ही परिस्थिती बाजूच्या किलबिल नगरमध्ये आहे. आणि ह्या तिघांच्या बाबतीत मी एक गोष्ट म्हणेल की लोगों के भगवान बदलते हैं मुराद पुरी ना होने पर. लोक माझी नवस पूर्ण झाला नाही की लोगों के अं, भगवान बदलते हैं मुराद पूरी ना होने पर, लेकिन हमारे दोस्त नहीं बदलते दूरी होने पर. म्हणजे किती दूर जरी मिस- मित्र असले, त्यांचे दूरचे मित्र ते जातात एकमेकाच्या सुखदुःखात, तर अशी घट्ट मैत्री असते. तर हे मैत्री सुद्धा आहे तर तुमच्या तिघासाठी आहे की तुमची तिघाची मैत्री हे तुमच्या तिघांचं आयुष्य वाढवायली. Am I right? कुटुंबाच्या बाहेरचं जे सुख आहे, शाळेबाहेरची शाळा आणि कुटुंबाच्या बाहेरचं सुख हे मैत्रीमध्ये असतं. तर मी अधिक आता लांबण लावत नाही. स्वामी साहेबांना सत्याहत्तर वर्ष, उर्वरित आयुष्य त्यांना अत्यंत सुखाचं जावो. त्यांचं आरोग्य चांगलंच आहे, एम जेचं त्यांच्याहून चांगलं आहे. तर उर्वरित आयुष्यात समृद्धी यावी आणि कौटुंबिक सुखही लाभावं, सामाजिक सुख आणि आरोग्य सगळ्या गोष्टींना तुम्ही समृद्ध व्हावं अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.